नमस्कार, मी स्वप्नील जाधव. परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आज तारीख आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. आत्ता वाजले सकाळचे साडेनऊ आणि आता पाऊस आहे ना थोडासा थांबलेला वाटतोय. तर आपण जरा पर्याच्या इथं आलोय. पर्याला पाणी काही कमी झालंय की जास्त झालंय ते जरा बघण्यासाठी आलोय. तर हा आपला parya आहे. हा बघा, पाणी हाय तेवढंच वाटतंय. आपण बघूया जाऊन. आणि हे बघा पक्षी आहेत, तुम्हाला दिसतंय का बघा. बघा. तर आपण पर्याच्या खालच्या साईडला आलोय. इथे बघूया आपल्याला काय बघायला मिळतं काय. इथे हे काय आहे, नारळाची सोडा नाही. तर मित्रांनो पाणी तर वाढलेलंच आहे, म्हणजे कालच्या एवढंच आहे ॲक्च्युली, पण आज स्वच्छ पाणी दिसतंय आपल्याला. तर हा आपला parya आहे, सुंदर असं दृश्य आहे. आणि हे बघा पाणी, मासे बघा, मासे उलटलेले आहेत. तर मित्रांनो इथे बघा मासे उड्या मारतात, पाणी वाढलेलं आहे. सुंदर असा नजारा. तर मित्रांनो मस्त वाटतंय एकदम. तर आपण तळीच्या साईडला आलोय आणि इथे बघूया आपल्याला पाणी काय कमी जास्त दिसतंय का. तर हे बघा तळीचं हे शुद्ध पाणी, पिण्याचं पाणी आहे. आणि हे बघा कालच्या एवढंच ॲक्च्युली पाणी आहे, पण स्वच्छ पाणी आहे आज, स्वच्छ पाणी.
कोंड पण भरलेले, कोंडीमध्ये पाणी भरपूर आहे. मित्रांनो, पर्याला पाणी कालच्या संध्याकाळच्या एवढंच आहे, फक्त स्वच्छ पाणी, पाऊस जरा कमी झालाय म्हणून. तर आपण जाऊया घरी.